प्रभाग क्रमांक दहा मधील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोफत शिबिर आणि नवमतदान नावनोंदणी शिबिर रविवार दिनांक चौदा जुलै व पंधरा जुलैपर्यंत स्थळ विडी घरकुल लक्ष्मी चौक यल्लमा मंदिरच्या पाठीमागे ठेवण्यात आली असून या कार्यक्रमाचे आयोजक कुमारी रुचिरा ताई राजेंद्र मासम यांनी केले आहे. विडी घरकुल भागातील महिलांना याची याचा उपयोग व्हावा, कुठेही हेलपाटा होऊ नये यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. हा कार्यक्रम प्रसंगी माजी नगरसेवक किरण विजयकुमार देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये या भागातील नागरिकांनी बहुसंख्येने नाव नोंदणी केली आहे. यापुढेही हा कार्यक्रम घेण्यात येणार असल्याची माहिती आयोजक रुचिता मासम यांनी यावेळी सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजेंद्र मासम, कृष्णा सामल, ऋत्विक जोजन, कर्षण सामल, आनंद मड्डी, अमर अर्केल, आशिष मासम, राजेंद्र मंता, चंदन रव्वा, स्वप्नील श्रीराम, राजेंद्र रेगोटी, पवन यनगंदुल, शुभम रोहिटे, राहुल गणपा, श्रीशैल खुणे, प्रसाद यनगंदुल आदींनी परिश्रम घेतले.
पहिला असं करा की नमस्कार.
ओके.
नमस्कार, मी कुमारी रुचिरा राजेंद्र मासम. महाराष्ट्र शासनाने जे योजना केलेली आहे, ही योजनेची आमच्या प्रभागातील महिलांना लाभ मिळावा म्हणून, या योजनेचा लाभ मिळावा म्हणून विजयकुमार देशमुख मालकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रभाग क्रमांक दहा येथे यल्लमा मंदिर टेम्पलमध्ये ही योजना आज सुरू केलेली आहे.
सुरू केले.
तसेच इथे नवीन मतदार नाव नोंदणीसुद्धा आम्ही घेत आहोत. तसेच ही लाडकी बहीण योजनाचा आम्ही प्रत्यक्ष ऑनलाईन फॉर्म भरून देत आहोत. नागरिकांना सोयीसुधी सोयीस्कर हो होण्यासाठी आम्ही हे ऑनलाईन फॉर्म करत आहोत, कारण की महिला आजकाल फॉर्म घेऊ घेऊन इथं तिथं अ, भटकत आहे की कुठं फॉर्म भरतील, म्हणून आम्ही विजयकुमार देशमुख मालकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ऑनलाईन फॉर्म स्व स्वतः भरून देत आहोत.